सहकारी साखर कारखानदारीबाबत पुढील 10 वर्षाचा रोडमॅप बनवला असून साखर उद्योगात आमूलाग्र बदल केले जाणार आहेत. शिवाय साखरेची MSP 4200 रुपये करणे गरजेचे असून राज्यातील सर्वपक्षीय खासदारांनी केंद्र सरकारकडे याबाबत पाठपुरावा करावा. तसेच साखर कारखान्यामध्ये ऊस तोडणीसाठी 10,000 हार्वेस्टरची योजना आणली जाणार असून साखर कारखान्यांना हे हार्वेस्टर उपलब्ध करून दिले जाणार आहेत, अशी माहिती राष्ट्रीय सहकारी साखर कारखाना संघाचे अध्यक्ष आणि NCDCचे संचालक हर्षवर्धन पाटील यांनी दिली. सांगली जिल्ह्यातील वाळवा येथे क्रांतीवीर नागनाथ नाना नायकवडी यांच्या 102व्या जयंतीनिमित्त आयोजित करण्यात आलेल्या समारंभात हर्षवर्धन पाटील हे बोलत होते. यावेळी खासदार धैर्यशील माने, माजी मंत्री शिवाजीराव नाईक, क्रांतीवीर नागनाथ अण्णा नायकवडी सहकारी साखर कारखान्याचे चेअरमन वैभव नायकवडी, गौरव नायकवडी हे उपस्थित होते. देशात 30 लाख मेट्रिक टन अतिरिक्त साखर असून त्यापैकी 10 लाख मेट्रिक टन साखरेच्या निर्यातीला केंद्र सरकारने परवानगी द्यावी, असं सांगून हर्षवर्धन पाटील पुढे म्हणाले, प्रत्येक वर्षी FRPची किंमत वाढत आहे, मात्र MSPची किंमत गेली 5 वर्ष वाढवण्यात आली नाही. साखरेचा MSP 4200 रुपये करण्यासाठी सर्वपक्षीय खासदारांनी प्रयत्न करणं गरजेचे आहे.
मागच्या एक 10-12 दिवसापूर्वी केंद्रीय गृहमंत्री अमित शहा साहेबांच्यावर आमची बैठक झाली आणि 5 प्रमुख मागण्या की ज्या आत्ता या साखर उद्योगाच्या दृष्टीनं अत्यंत महत्त्वाच्या आहेत, त्या त्यांच्यासमोर आम्ही प्रस्तावना तयार करून दिली. आणि त्यामध्ये प्रामुख्यानं पहिली मागणी अशी की गेले 5 वर्ष झालं साखरेची MSP, ज्याला मिनिमम सेलिंग प्राईस म्हणतो आपण, ती 5 वर्षामध्ये 1 रुपयासुद्धा वाढवलेली नाही. उलट दुसऱ्या बाजूला 5 वर्षामध्ये 4 वेळा FRP वाढवली. FRP वाढवल्याचं आम्ही स्वागत करतो, कारण ती शेतकऱ्यांनाच पैसे द्यायचे आहेत आपल्याला, शेवटी शेतकऱ्यांचाच उद्योग आहे. पण 4200 रुपये MSP करावी अशी पहिली मागणी केली आणि ती मागणी आम्ही प्रामुख्यानं सर्व प्रस्ताव एकत्रित करून इंडियन शुगर मिल असोसिएशन, राष्ट्रीय सहकारी साखर संघ आणि जेवढ्या नॅशनल लेवलला साखर उद्योगामध्ये काम करणाऱ्या जेवढ्या संस्था आहेत त्या सगळ्या एकत्रित आम्ही आणल्या आणि एक कॉमन प्रस्ताव आम्ही केंद्र सरकारकडे दिला आहे. त्याच्यामध्ये 42 रुपयाची मागणी केलेली आहे. दुसरी मागणी केलेली आहे की यावर्षी ओपनिंग स्टॉक हा 90 लाख मेट्रिक टनापर्यंत जातो आहे साखरेचा. आपल्या ऑफ सीझनमध्ये नवीन कारखाने सुरू, नवीन साखर येईपर्यंत 57 ते 60 लाख मेट्रिक टन साखरेची ग्राहकांसाठी आवश्यकता आहे, ज्याला आपण डोमेस्टिक कन्झम्पशन म्हणतो. त्यामुळं आत्ता ऑन रेकॉर्ड 30 लाख मेट्रिक टन साखर आपल्याकडं अतिरिक्त आहे, जी गेल्या वर्षीच्या तुलनेनं 23 लाख मेट्रिक टन जादा आहे. आणि हे सगळे प्रस्ताव आम्ही त्यांच्याकडं साखर आयुक्तांच्या शिफारसीसहित आम्ही दाखल केलेले आहेत. तर त्याच्यामध्ये 10 लाख मेट्रिक टनाला साखर एक्सपोर्टला परवानगी द्यावी, कारण साखरेचे आंतरराष्ट्रीय बाजारभाव चांगले. मग जर आंतरराष्ट्रीय बाजारभाव चांगले असतील तर त्याचा फायदा शेतकऱ्यांच्या साखरेला जादा दर मिळण्यामध्ये का मिळू नये, ही दुसरी मागणी आम्ही त्या ठिकाणी केली. त्यानंतर एक 10 वर्षाचा रोडमॅप आम्ही बनवतोय साखर उद्योगाकरता आणि तो रोडमॅप आता एक अंतिम टप्प्यात आलेला आहे. एक मोठी टीम आम्ही कामाला लावलेली आहे. मग त्याच्यामध्ये खूप अमुलाग्र बदल ह्या साखर उद्योगामध्ये आम्हाला करायचे आहेत आणि तो 10 वर्षाचा रोडमॅप जर दिला तर त्यामुळं साखर उद्योग हा कुठल्याही परिस्थितीमध्ये जर आपल्याला स्टेबल करायचा असेल तर तो रोडमॅप आपल्याला मान्य करणं ही काळाची गरज आहे.